नमस्कार, मी अंजली, टाइम टू टाइम मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी सलग दोन ते तीन दिवस उत्तर महाराष्ट्रात गावखेड्यांना भेटी दिल्या. सह्याद्री फार्म्स या देशातल्या सर्वात मोठ्या शेतकरी उत्पादक कंपनीला भेट देऊन त्यांची पाहणी केली. दिंडोरी तालुक्यात त्यांनी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीचा अवलंब करा, नैसर्गिक शेती ही मानवाच्या चांगल्या आरोग्यासाठी आहे असं सांगत नैसर्गिक शेतीचे दिंडोरी तालुक्यात त्यांनी शेतकऱ्यांच्या शेतावर भेट दिली. शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीमधील निविष्ठा, जीवामृत, दशपर्णी अर्क यासारख्या महत्त्वाच्या निविष्ठा बनवण्याची प्रात्यक्षिकं दाखवली. यावेळी राज्याचे अन्न औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, नाशिकचे विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांच्यासह जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आणि अनेक शेतकरी उपस्थित होते. नैसर्गिक शेती चळवळ ही उद्याच्या पिढ्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी तसेच मातीच्या उत्तम आरोग्यासाठी आणि पर्यावरणाची हानी टाळण्यासाठी गरजेची असल्याचं त्यांनी म्हटलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील काही दिवसांपूर्वी महाराष्ट्रात पंचवीस लाख हेक्टर क्षेत्र नैसर्गिक शेतीखाली आणणार असल्याचं म्हटलं होतं.
कारण आज आपण पाहतो की वातावरणातल्या बदलामुळे शेतीवर झालेला जो परिणाम आहे, यामुळे शेतीची जी काही इनपुट कॉस्ट आहे ही खूप मोठ्या प्रमाणात वाढते आहे आणि मार्केट मात्र जे आहे ते ग्लोबली मॅनेज होतं, त्याच्यामुळे त्याचे जे काही दर आहेत हे दर हे आंतरराष्ट्रीय बाजारपेठ ठरवते आणि म्हणून अनेक वेळा इनपुट कॉस्ट जास्त आहे आणि त्या मानाने रिअलायझेशन जास्त नाही आहे. ही एकीकडे मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण झाली आहे आणि दुसरीकडे इतक्या मोठ्या प्रमाणात आपण वेगवेगळ्या प्रकारचे इनपुट्स वापरतो आहोत की त्याच्यातनं आपल्या जमिनीची पोत खराब होते आणि कदाचित अगदी ज्याला आपण विषयुक्त अशा प्रकारचं अन्नधान्य किंवा भाज्या देखील आपण खातो आहोत. आणि म्हणून एक महाराष्ट्र सरकारने देखील आता नॅचरल फार्मिंगचं मिशन हातामध्ये घेतलंय आणि आमचा प्रयत्न आहे की पुढच्या दोन तीन वर्षामध्ये किमान पंचवीस लाख हेक्टर जमीन ही आपल्याला नॅचरल फार्मिंगसाठी आणायची आहे. आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये झायडेक्स असेल किंवा एल आय टी सारखे इन्स्टिट्यूट्स असतील, या खूप चांगल्या पद्धतीनं या अडचणी समजून त्याच्याकरता आपल्याला काय बदल केला पाहिजे त्या संदर्भातली कारवाई करू शकतील. आणि मगाशी मला अतिशय आनंद आहे की या संदर्भातले एक कमिटमेंट एल आय टीने व्यक्त केलेलं आहे. सो आम्ही नक्कीच अभिजी याच्यामध्ये जे काही आपलं कमिटमेंट आहे, आपल्या कमिटमेंटचा लाभ महाराष्ट्र सरकार निश्चित करून घेईल.
राज्यपालाप्रमाणेच देशाचे गृहमंत्री amitshah यांनी देखील नैसर्गिक शेतीवर जोर देणं काळाची गरज असल्याचं म्हटलंय. नुकतंच त्यांनी मध्य प्रदेशात नैसर्गिक शेतीची पाहणी केली.
प्राकृतिक खेती एक ऐसा प्रयोग है जो गौ माता के गोबर और मूत्र के उपयोग से छोटी छोटी प्राकृतिक चीजों की मिलावट से एक ऐसी व्यवस्था बनती है जो किसान की आय को भी कम नहीं करने देती और उनकी उपज शुद्ध होती है। और ये एक्सपेरिमेंट अब छोटा मोटा नहीं है। देश के चालीस लाख किसान प्राकृतिक खेती को अपना चुके हैं और ये सिद्ध हो चुका है। मैंने मेरे खुद के खेत में इसका एक्सपेरिमेंट किया है। इससे उत्पादन कम नहीं होता है, उत्पादन बढ़ता है।
राज्याचे राज्यपाल, मुख्यमंत्री, केंद्रातले गृहमंत्री सर्वजण शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीकडे वळण्यासाठी सांगतायत. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी हरियाणात गेले दीड तप नैसर्गिक शेतीचे प्रयोग करत चांगले अनुभव. राज्यपाल हे स्वतः नैसर्गिक शेती करणारे अनुभवी शेतकरी आहेत, त्यामुळे त्यांच्या अशा कार्यक्रमांमधून नैसर्गिक शेतीचा प्रचार वेगाने होण्याची शक्यता आहे. पण अद्याप नैसर्गिक शेती पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना योग्य हमीभाव, योग्य विक्री व्यवस्था तसंच योग्य ग्राहक आणि उत्पादक यांच्यात दुवा निर्माण होताना दिसत नाहीये. असंख्य शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की केंद्र आणि राज्य सरकारने केवळ नैसर्गिक शेतीच्या मागे न लागता त्याच्या विक्री व्यवस्थेसाठी उत्तम यंत्रणा निर्माण करणं गरजेचं आहे.
मी गेले तीस वर्षापासून नैसर्गिक सेंद्रिय पद्धती म्हणजेच मी जे विषय घेतलेला आहे शाश्वत कृषीची त्रिसूत्री पद्धत, या पद्धतीने शेती करतो. माझं उत्पादन छान येतं, क्वालिटी येते आणि मार्केटिंग किंवा विक्री व्यवस्था खूप सुद्धा खूप छान आहे. पण मी जो याचा प्रचार प्रसार करतो महाराष्ट्रामध्ये किंवा बाहेरच्या राज्यात, तर अशा मंडळींच्या शेतकऱ्यांची उत्पादन करण्याची क्षमता आहे, परंतु विक्री व्यवस्थेची त्यांना एक सिस्टीम जमत नाही. याविषयी राज्यपाल महोदयांनी याविषयी लक्ष घालावे, कारण ते सुद्धा स्वतः या नैसर्गिक शेतीचा प्रचार करतात, प्रसार करतात. परंतु आता माझ्याजवळ जे आहेत <clears throat> वैभवजी बडदे, उरुळी कांचन, हे मोठे आता गुळ उद्योग व्यवस्थेत उतरलेले आहेत, पूर्ण या पद्धतीने शेती करतात. असेच आळेफाट्याचे इंद्रजित काचळे हे सुद्धा माझ्याबरोबर आहेत. असे आता एक आहे ते पण असे असंख्य शेकडो नव्हे हजारो शेतकरी या पद्धतीने शेती करतात. मी प्रचार प्रसार करतो त्या पद्धतीने शेती करतात. पण प्रश्न जो आहे तो फक्त विक्री व्यवस्था, आणि असेच प्रश्न अनेक.
गेल्या अडीच दशकांपेक्षा जास्त नैसर्गिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार सरकारने नैसर्गिक शेतीच्या प्रचारासोबत नैसर्गिक शेतमालाची हमीभावाने विक्रीसाठी स्वतंत्र आणि चोख व्यवस्था निर्माण केली पाहिजे. ज्यांना विषमुक्त शेतमाल आहारात हवा आहे त्यांच्यासाठी खऱ्याखुऱ्या नैसर्गिक शेतीमालाची यंत्रणा उभी राहिली तर दोन हजार सव्वीस मध्ये नैसर्गिक शेतीची क्रांती व्हायला वेळ लागणार नाही. फक्त राज्य आणि केंद्र सरकारने ही बाब लक्षात घेतली पाहिजे. धन्यवाद.